होय,शेतकऱ्यांना घरी बसून कमवता येतील लाखो रुपये. सरकारची अपेडा योजना फक्त समजून घ्या. परदेशात फळे व भाजीपाला निर्यात करून लाखोंचा नफा मिळवण्याच्या बातम्या तुम्ही ऐकल्या असतील. जिल्ह्यातील अनेक शेतकरी आपला शेतमाल परदेशात पाठवतात, पण सगळ्या शेतकऱ्यांनाही हे जमतं हे अनेकांना माहीत नसतं. तर आज आम्ही तुम्हाला सरकारची अशी एक योजना सांगणार आहोत ज्याद्वारे कुणालाही त्यांच्या शेतमाल परदेशात पाठवता येईल. ही योजना आहे अपेडा. अपेडा अर्थात कृषी आणि प्रक्रियाकृत अन्न उत्पादन निर्यात विकास प्राधिकरण या संस्थेची स्थापना एकोणीसशे शहाऐंशी साली झाली. ज्या शेतकऱ्यांना आपला शेतमाल परदेशात पाठवायचा आहे त्यांच्यासाठी ही योजना आहे. सर्वप्रथम पन्नास रुपये शुल्क भरून शेतकऱ्यांना या संकेतस्थळावर आपल्या शेतमालाची नोंदणी करावी लागते. जिल्हा कृषी अधिकारी यांच्या नावाने अर्ज करावा लागतो. प्रत्येक उत्पादनाच्या नोंदणीसाठी ठराविक कालावधी असतो, त्यातच ही नोंदणी करावी लागते. अपेडावर नोंदणी झाल्यावर सर्टिफिकेट दिले जाते. ठरवून दिलेली खते, कीटकनाशके यांचाच वापर शेतकऱ्याला करावा लागतो. त्यानंतर कृषी अधिकारी प्लॉटला भेट देतात. त्यानंतर फोर बी सर्टिफिकेट दिले जाते. सध्या द्राक्षे, डाळिंब, आंबा, भाजीपाला, कांदा परदेशात पाठवला जातो. जिल्ह्यातील अनेक शेतकऱ्यांना ही योजना माहीत नाही. परदेशात आपला माल पाठवून अनेक शेतकरी लखपती, करोडपती झाले आहेत.